आणि दोन नंबरची पोरगी कोणाला भेटते ज्याच्यावर पानठेला आहे एखादा धंदा आहे किराणा दुकान आहे पानठेला चालवते अशा माणसाला पोरगी डोंगरी डांबळी भेटते आणि तीन नंबरचा जो गाय आहे राहिला शिवला हेवळी हाबळली पोरगी शेतकऱ्याच्या पोटाला भेटते भेटून राहिली <प्राँगा> नाही कारण पोरगी जर पाहिजे असेल तर पोरगी साठी तो पोरगा नोकरीवाला पाहिजे पोरगी जर चांगली स्मार्ट पाहिले असेल एक नंबर देखणी असेल तर ते तुमच्या मायासारख्या पोट्ट्याला भेटत नाही ते त्याला भेटते आणि दोन नंबरची बोरगी कोणाला भेटते ज्याच्यावर पानठेला आहे एखादा धंदा आहे किराणा दुकान आहे पानठेला चालवते अशा माणसाला दोन नंबरची बोरगी डोंगरी डांबळी भेटते आणि तीन नंबरचा जो गाय आहे राहिला शिल्ला हेबळली हाबळली पोरगी शेतकऱ्याच्या पोट्ट्याला भेटते म्हणजे शेतकऱ्याच्या पराच काही खरे राहिलं नाही मध्ये येणार झलमाल येणार जे लेकरू आहे ते ढंबळ हांबळच निघत राहते माय इल्लू पिल्लून त्याच्या पोटी बांधणाऱ्याच बिल्लू कार्यक्रम आहे आपला सगळा म्हणून जरा तुम्ही सांग